एक शायरीपासून सुरू करतोय. माननीय देवेंद्र जी, माननीय देवेंद्र जी, डहाणू की मिट्टी में आपका स्वागत खुले दिल से करता हूँ. डहाणू की मिट्टी पे आपका स्वागत खुले दिल से करता हूँ. आपके कदमों से हमारी आशाओं को नई रोशनी मिलती है. आपके कदमों से हमारी आशाओं को नई रोशनी मिलती है. डहाणू की धरती पर आज फिर एक मुकाबला खास है. डहाणू की धरती पे फिर एक मुकाबला खास है. एक तरफ पूरा गठबंधन और एक तरफ भरत राजपूत के साथ बीजेपी की आवाज है.
नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू नगर परिषद निवडणूक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत प्रचाराला दमदार सुरुवात. भरत राजपूत यांना प्रचंड जनसमर्थन. डहाणू नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य जाहीर सभा उत्साहात पार पडली. सभेला उसळलेल्या जनसमुदायाने निवडणुकीतल्या वातावरणाला अधिकच भर दिला. मुख्यमंत्र्यांसोबत पालकमंत्री गणेश नाईक, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, भाजपा ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे आणि इतर मान्यवरांनी भरत राजपूत यांच्या नेतृत्वावर ठाम विश्वास व्यक्त करत कार्यकर्त्यांना आणि मतदारांना विकासाच्या राजकारणासाठी एकजुटीने मतदान करण्याचे आवाहन केले. फडणवीस यांची विकासाकेंद्रित भूमिका ठळकपणे समोर आली. मी कोणाची टीका करायला आलो नाही, काम आणि विकासाबद्दल बोलायला आलो आहे, असं सांगत त्यांनी डहाणूतील प्रलंबित प्रश्नांवर उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. त्यांनी भरत राजपूत यांच्या समर्थनार्थ एक सूचक विधान म्हणत म्हटलं आहे, भरत राजपूतची लंका जाळण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर आम्ही लंकेत राहत नाही. तर या वक्तव्याने सभेत टाळ्यांचा कडकडाट झाला. कार्यक्रमात भाजपा पक्षाचे पदाधिकारी, हजारोंच्या संख्येने उपस्थित कार्यकर्ते आणि विविध समाजातील मान्यवरांनी हजेरी लावली. निवडणुकीत उतरलेल्या 28 उमेदवारांना प्रचंड उत्साह दिसून आला. संविधान दिनानिमित्त मुख्यमंत्र्यांनी संविधानाचे वाचन करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा उल्लेख केला आणि मतदानाचा समान अधिकार हा लोकशाहीचा खरा पाया असल्याचं अधोरेखित केलं. या कार्यक्रमाच्या शेवटी वाढदिवसानिमित्त भरतभाई यांना उपस्थितांनी हार्दिक शुभेच्छा देत सभेचा समारोह उत्साहात संपन्न केला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.
वंदे वंदे. भरतभाईंना विनंती आहे, प्रदेशाध्यक्ष रवी निवडणूक निवडून आलो आणि ते तेव्हाही माझी लीड स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत कधीच कमी झाली नाही. आणि ह्या टायमाला सर जी लीड होईल आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी लीड डहाणूची होणार आहे. आणि मागे पण तुम्ही माझ्या 2017ला विश्वास दाखवला साहेब. सावरा साहेब बरोबर मी रात्री घरी आशीर्वाद घ्यायला आलेलो, तेव्हा तुम्ही मला आशीर्वाद दिला आणि ते आशीर्वाद आज ते साहेब आज जिल्हा पूर्ण भारतीय बीजेपी झालेला आहे. आणि साहेब 2017 पासून आम्ही नगरपालिकेमध्ये जेव्हा निवडून आलो तेव्हा जी जी काम नाही केलेले तेव्हा ते पाणी योजना ही फार मोठी योजना बंद पडलेली 3 महिन्यापासून, 3 वर्षापासून ती पाणी योजना पण पूर्ण केली. त्याच्यानंतर Garden, road, light, gutter, high mast, त्याच्यानंतर आपलं लहान लहान क्लिनिक वॉर्ड वाईज सुरू करण्यात आलं. त्याच्यानंतर आपण कोरोना काळामध्ये जे आपली बॉडी आणि जे आपले प्रमुख कार्यकर्त्यांनी जेव्हा कोरोना काळामध्ये काम केलं, तेव्हा तुम्हाला सांगतो, हे जे लोक समोर उभे आहेत महागठबंधन म्हणून, ते सर्व घरात घुसलेले होते आणि जेव्हा आपलेच कार्यकर्ता रोडवर होते. आणि त्याच्यानंतर आपण डहाणू फेस्टिवल सुरू केलं. आज डहाणू फेस्टिवल आज महाराष्ट्रामध्ये नाव झालं आणि साहेब, डहाणू बीचवर इंटरनॅशनल बीच डिक्लेअर केलं. इंटरनॅशनल बीच डहाणूचं डिक्लेअर केलं त्या लोकांनी.
कोणावर टीका टिप्पणी करायची नाही. मला एक सकारात्मक मत पाहिजे आहे, कारण महाराष्ट्र बदलायचा आहे, डहाणूमध्ये विकास आपल्याला करायचा आहे. आणि डहाणूमध्ये तर भरत राजपूत सारखा एक या ठिकाणी सातत्याने काम करणारा, ज्यांनी मागच्याही काळात काम करून दाखवलेलं आहे, ज्याला विकास समजतो, ज्याला कामं कशी करून घ्यायची माहिती आहे, मंत्रालयामध्ये फाईल कुठून कशी काढायची ज्याला माहिती आहे, कुठे आपल्याला परवानगी मिळवायची आहे याचं ज्याला ज्ञान आहे, असा भरत राजपूत आणि आपले 28 हे सगळे उमेदवार हे आपल्या पुढे आणलेले आहेत. आम्हाला डहाणूची नगरपालिका खुर्ची तोडण्याकरता नको, केवळ आमचा झेंडा पाहिजे लागला पाहिजे याकरता नको, तर एक मोठं परिवर्तन जे हातामध्ये घेतलं आहे, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये एक सकारात्मक बदल जो करायचा आहे त्याचं उपकरण म्हणून ही डहाणूची नगरपालिका आहे. कारण शेवटी आम्हालाही असं वाटलं पाहिजे, मोदीजी इतका पैसा देत आहेत, महाराष्ट्राचं सरकार एवढा पैसा देत आहे, ते योग्य हातांमध्ये गेलं पाहिजे. या पैसामध्ये कोणीही मधला वाटेकरी नको. या ठिकाणी आमची नगरपालिका ही उपकरण असेल, तुमच्यापर्यंत तुमच्या हक्काचा विकास पोचवायला, तुमच्या हक्काचा पैसा पोचवण्याकरता ही नगरपालिका या ठिकाणी काम करेल. आणि म्हणूनच बंधू भगिनींनो, मी भरतला देखील सांगतो, आज भरतचा या ठिकाणी जन्मदिवस आहे. भरत, कोणी काही म्हटलं तरी चिंता करू नका. कोणी हे म्हणालं असेल की तुमची लंका जाळून टाकतो वगैरे, आपण लंकेत राहतच नाही. आपण तर रामाचे अनुयायी आहोत, रावणाचे आहोत का? बस, आणि तू तर भरतच आहे, रामाचा छोटा भाऊ. आता रामाच्या भावाची लंका असू शकते का? नाही. त्यामुळे अशा गोष्टी इलेक्शनमध्ये बोलाव्या लागतात, त्या मनावर घ्यायच्या नसतात. अरे लंका तर हा पेटवणार आहे. जे जे विकास विरोधी आहेत त्यांची लंका आमचा भरत पेटवल्याशिवाय राहणार नाही.
जाताना फक्त एवढंच एक परत शायरी करून जातोय. मुकाबला चाहे कितना बड़ा हो, मुकाबला चाहे कितना बड़ा हो, पर फैसला जनता का साफ है, फैसला जनता का साफ है. एक तरफ पूरा गठबंधन और एक तरफ भरत राजपूत का विश्वास है. जय हिंद, जय महाराष्ट्र.